इंटरनेटवर आणि सोशल मीडियावर सध्या घिबली आर्टच्या अॅनिमेटेड फोटोचा ट्रेंड सुरू आहे. अनेक जण ओपन एआयच्या Chat gpt आणि एक्सवरील Grok प्लॅटफॉर्मच्या मदतीनं फोटो बनवून सोशल मीडियावर शेअर करत आहे. हा ट्रेंड अनेकांकडून फॉलो केला जात आहे. राजकारण्यांकडून देखील या ट्रेंडमध्ये सहभागी होत फोटो शेअर केले जात आहे. मात्र घिबली अॅनिमेशन नेमकं काय आहे? नमस्कार, मी प्रज्वल बागडे आणि तुम्ही बघताय बडबड. घिबली हा जपानमधील सर्वात मोठा अॅनिमेशन स्टुडिओ आहे. या स्टुडिओची स्थापना Hayao Miyazaki, Isao Takahata आणि तोशिओ सुझुकी यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये केली होती. स्टुडिओनं बनवलेल्या अनेक चित्रपटांना Oscar पुरस्कार मिळाले आहेत. यामध्ये स्पायराटेड अवे आणि the boy and the heron यांचा समावेश आहे. Hayao Miyazaki यांना जपानी अॅनिमेशनचा जादूगर असे म्हटले जाते. Hayao Miyazaki हे नाव म्हणजे अॅनिमेशनच्या दुनियेतील एक जिवंत दंतकथा. त्यांच्या कलात्मक दृष्टिकोनामुळे स्टुडिओ घिबलीचे चित्रपट जगभरात गाजले आहेत. त्यांच्या अॅनिमेशनमध्ये जादू, भावनिक स्पर्श, निसर्गाची सौंदर्यस्थळे आणि जीवनाचा गूढ अर्थ यांचा अद्वितीय संगम कायम पाहायला मिळतो. मियाझाकी यांचा सुरुवातीचा प्रवास म्हणजे मियाझाकी यांचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे एकेचाळीस रोजी टोकियो येथे झाला. बालपणापासूनच त्यांना चित्रकलेची आवड होती. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात तोई अॅनिमेशन स्टुडिओमध्ये केली, परंतु त्यांच्या कल्पनाशक्तीला खऱ्या अर्थाने आकार मिळाला ते स्टुडिओ घिबलीच्या स्थापनेवर. स्टुडिओ घिबलीची स्थापना आणि क्रांती एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाली. त्यांनी इसाओ ताकाहाता यांच्यासोबत स्टुडिओ घिबलीची स्थापना केली. यानंतर त्यांनी एकाहून एक अप्रतिम चित्रपट दिले, ज्यांनी अॅनिमेशनच्या परिभाषा बदलल्या. मियाझाकी यांचे प्रसिद्ध चित्रपट जसे की My Neighbour Totoro, Spirited Away, Howl's Moving Castle आणि प्रिन्सेस मोनोनोक. मियाझाकी यांची अॅनिमेशन शैली आणि प्रभाव म्हणजे त्यांच्या चित्रपटामध्ये मजबूत स्त्रीपात्र, पर्यावरणावर आधारित संदेश आणि जपानी लोककथेमधील तत्वे यांचा समावेश असतो. त्यांची कला इतकी सजीव असते की प्रत्येक दृश्य एका चित्रासारखं वाटतं. मियाझाकी यांनी अनेक वेळा निवृत्तीची घोषणा केली, पण तरीही ते सतत नव्या संकल्पनावर काम करत राहिले. दोन हजार तेवीस मध्ये प्रदर्शित झालेला The Boy and the Heron हा त्यांचा अलीकडील चित्रपट याचं हे उत्तम उदाहरण आहे. Hayao Miyazaki हे फक्त ॲनिमेटर नाहीत, तर ते एक दृष्टे कलाकार आहेत. त्यांचे चित्रपट फक्त मुलांसाठी नसून प्रेक्षकांना जीवनाचा नवा दृष्टिकोन देतात. आजही त्यांच्या कलेचा प्रभाव संपूर्ण जगभरात जाणवतो. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आमच्या बडबड या चॅनलला सबस्क्राईब करा.